Knew you were hiding there. That's obviously. So you wanna know you wanna hide there again. I mean, so you found it. Yes. Yeah. Wow. Um. Hi, Sarah.
हो.
Okay.
हे तू स्केटिंग वरून सुद्धा लपाछपी खेळू नका, ते काढ आणि मग खेळ. सुदर्शना, हाइड अँड सीक वो निकाल के खेलो. ऐकतेस का ग?
I got
तू कर सकती है, गिरेगी तू कर.
Ready or not, here I come.
तुला ऐकायला नको आहे.
हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. माझा आवाज येतो की नाही नक्की सांगा. आणि व्हिडिओ वगैरे कसे वाटतात त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा. ओके, आप बोल रहे थे मेरे किसी भी वीडियो पे कमेंट नहीं जा रही है, पर जा रही है. मैंने जाके मेरा लाइव चेक किया है, सॉरी मेरे चैनल चेक किया है. अभी चले क्यों गए थे? आपने मुझे बोला ना कि अब ये नहीं आ रहा है करके, इसलिए मैंने जाके चेक कर रही थी, पर वो आ रहा है. कमेंट तो जा रही है मेरी सारी वीडियोस में.
Mm-hmm.
You play the toy room ना साइड. सुदर्शना, उसको जो खेलना है वो खेलेगी.
Yeah. Okay, he's definitely not in this shop.
Whatever you are. I, I, oh. Hold up. Then I check because of that. Somebody would hide in the bar. Yeah, I checked the bar.
And pretend to take a shower.
I did check the bar.
Voila!
Hey, where are you? Where are you hiding?
I I don't.
अच्छा, इसकी वजह से भी हुई है क्या?
I thought you got also.
ऐसा कुछ नहीं है.
I did.
You said
Yeah, so you heard me.
come
You know what?
because that's the last place you checked.
I just, I just know where you're hiding because I
hi, hello, नमस्ते सगळ्यांना.
I don't want you to know where I'm hiding.
just hide wherever I.
Stop.
हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. प्लीज लाईव्हला जॉईन व्हा. सर्वांना नोटिफिकेशन गेले की नाही तेही सांगा.
Sai, Saya. Sai, Sai. Down here. You can't say like that. You can't say. You need to find. You can't say things like that. But I saw you.
Hey, don't say lie Sudarshana, आप उसको आवाज दे रहे हो सायरा सायरा करके.
नहीं, मैंने सी किया, then मैंने बोला. I saw your hair. But you didn't find me in ages.
Guess who won again?
Ah, I found no one. You have to hide it. You have to hide. You have to count wherever you, you hide the whatever he hide.
Please like करत जा जे कोणी लाईव्हला बघत आहे, please please please.
In the one, two, three, four, five, six, seven, eight, nine.
चला तर मग फ्रेंड सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात की नाही आवडत, पुढे व्हिडिओवरती काम केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. अर्जुन गप्प गप्प काय तुम्ही बोलत का नाही? मी पुष्पा बोलते. ओके, कोण पुष्पा? अर्जुन ते पुष्पा बोलायला मग तुम्ही लोकच काही कमेंट करत नाही तर मग मी कशी तुमच्या संगे बोलणार? मला तर काही मग अशाने मग मला मूड पण येत नाही लाईव्ह यायचं. तुम्हा सर्वांना आवडत असेल नाही असेल तर काहीच माहीत नाही ना.
पुष्पाताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मला तर तुमच्या संग गप्पा मारायला आवडतात म्हणूनच मी लाईव्ह येते, पण तुम्ही कोणीच कमेंट करायला मागत नाही, लाईक करायला मागत नाही. तुम्ही बोलत का नाही? मी पुष्पा बोलते. अहो मी बोलली ना आता.
I can't believe I'm finding the person.
Game set match done. What is hidden hide?
What's
Thank you like केल्याबद्दल. मला आवडतात तुमचे व्हिडिओ ऐकायला, बघायला. खूप छान मस्त बोलत आहात तुम्ही.
One hideout.
Thank you so much, thank you so much. मनापासून धन्यवाद तुम्हाला.
One seeker finds on the hideout and hides in the hideout. And the, and the two who, who hasn't found the hideout go search for the
And the person, the the no, the person who got uh, out the he stand in hide and seek is the hider.
खूप टाईमपासून मी माझं चॅनल हे करायचा प्रयत्न करते. प्लीज नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा. ग्रो करण्याचा खूप प्रयत्न करत आहे.
Come to
तुम्ही आता सध्या काय करत आहात? मी कामावरती आहे म्हणून मी एवढं हळू लाईव्ह घेत आहे. माझ्याकडे थोडासा वेळ आहे म्हणून मी लाईव्ह आहे आता. काळी चुडेल जाडी घुस, वजन कमी कर. ओके. तुझंच खाऊन खाऊन तर जाडी झाली. थोडासा वेळ आहे, आमदार आहेस. काय करणार, तुमच्यासारख्या लोकांना वेळेची किंमत नसेल. तुला मी आत्ताच कुठल्या तरी लाईव्हवरती बघितलंय कमेंट करायला करत असताना.
Way. You need to go that way. I dip this, dip, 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 double dip, dip, dip.
The power of infinity. I already said infinite to the power of infinite.
Me baby सिटिंगचा job करते आणि मुलं खेळत आहेत म्हणून तुमच्या संग वेळ मी घालवते.
Answer in the door. In the door. Just go that way already. What's so painful about that way? It's the left.
Very good. तुझी स्पेशल आवडती Dish काळी चुडेल.
Right? Where is the Juna?
तुला मी आत्ताच Recently just दोन तीन मिनटापूर्वी मराठी जोडीच्या लाईव्हवर बघितली. मज्जा आहे एका बाईची काळी चुडेलची. अगं घाबरलीस की काय? व्हेरी गुड, खूप छान. अगं राहू दे मेसेज, लोक बघू दे तुझे मेसेज की तुला काय आवडतं ते.
Very bad.
नाही नाही पुष्पाताई, तुम्हाला नाही बोलत आहे, की काळी चुडेल म्हणून आली आहे ना तिला बोलते. तुम्ही तिचे कमेंट बघ बघताय ना, तुम्ही आहात लाईव्हला तर तुम्हाला दिसतच असेल तिचे कमेंट काय आहेत ते. असे एक एक लोक येऊन कमेंट करतात, मग मी सांगा काय बोलायचं.
Yeah, everybody wins. I need, I need I don't make him.
तिच्या चॅनलचं नाव तरी बघा काय आहे, काळी चुडेल.
One of us has to find it.
काय एकेकांची मेंटॅलिटी आहे आणि मेसेज डिलीट करत चालली आहे.
Where is he? Exactly.
Careful careful.
Where is Zazinkia Zahane?
What?
Zazinkia Thanos. Hello?
Can you please do carefully?
But you now, where did you go? Let's check in this box.
बघा काय Comment करते ती.
Okay, you win. We give up. Yeah, we give up. Wait, I don't give up yet.
नाही, मी ब्लाइंड आहे, मला नाही दिसत, केव्हा वाचता येते. ओके.
See,
ती कमेंट करत चालली आहे आणि डिलीट मारत चालली आहे.
I was hiding in the same spot. I'm gonna just now hide in the same spot I hid.
काळी चुडेल तुझं खूप जास्त व्हायला लागले. मी आता तुझं चॅनल हे करून टाकणार आहे.
Let's go.
की खानडास. एक अजून कमेंट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Twenty-one, twenty-one, here I come. Here I come.
ताई, माझा मोबाईल बोलत आहे, सांगत आहे, म्हणून मला तुमच्यापर्यंत लाईव्ह पाठवता येत आहे. Thank you so much.
Oh, I think I know where he's hiding.
Kiran Deshmukh, हाय दादा, नमस्ते. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती.
Oh, this and this.
नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
You're such a good. I you have
पुष्पाताई, तुम्हीही नवीन असाल तर प्लीज, नवीनच आहात तुम्ही माझ्या चॅनलवरती, तर please like, share, subscribe करायला विसरू नका.
Okay, he's not hiding in that corner, but it's not You might be hiding in the master bed. I checked in bed. Yeah, I checked in bed.
हाय, हॅलो, नमस्ते. जे कोणी नवीन बघत आहे तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे आता. कसं आहे नक्की सांगा. लेगोपासून बनवलेलं आहे, लेगो पीसपासून.
She said again.
So त्याची क्यूटशी डॉल क्यूट आहे ना. तुम्ही पण तुमच्या मुलांना असे लेगो देऊ शकता खेळायला, ती मुलं बनवू शकतात त्याच्यापासून खूप खूप व्हेरायटी. सो इथे पण बघा मस्त असं एक अजून दाखवते बघा, मस्त असं हाऊस आहे हे. हे असं हे लेगो पीसपासून असतं.
No. Um, then come with the green chair. Okay, set a timer of one minute.
मस्त असं हाऊस आहे बघा. तुमच्याकडेही लहान मुलं असतील तर त्यांनाही तुम्ही अशा प्रकारचं लेगो देऊ शकता, त्यांच्याने मुलांचं ब्रेनही वाढतं.
Hey Google, please set a timer.
Arjun reel, hi, hello. Video पाहत जा, लाईक करत जा, आवडत असेल तर नक्की शेअर करत जा. वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचे नक्की मी प्रयत्न करत आहे. जसा मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते.
I want the dog.
चल सुदर्शना.
जयश्री ताई, काय झाले गे? काही नाही, जस्ट रिलॅक्स झाले. लई भारी दिसतंय रानू.
I'm counting you. One, two, three, four, five.
बा, लई भारी दिसतंय. Thank you so much. बोलू का नको? बोल बाई, तुझा तो एकच नेहमी प्रश्न असतो, बोल, काही वेगळं नाही आहे.
I'm checking the kitchen.
हो, घाबरली बाई तुझी माझी मुलगी तुला बघून.
I'm checking in the kitchen too. Check the gas.
आळशी आहेस तू.
I was like, you already.
अरे बापरे,
No, I didn't.
I do.
कसं तुम्ही काही कमेंट करायचं म्हणून करता का?
No, buddy. I find such a dumb place to hide. She has to be. Oh, I see that
काही.
Sidhu?
I found her.
But I got clear the map so far.
You want that I want that.
खूप सुंदर असा लेगो पीस आहे हा. लेगोच्या बारीक बारीक पीसपासून हा लेगो पीस बनवलेला आहे. बघा, खूप सुंदर आहे. असे पीसेस जॉईन करून करून तुम्हीही तुमच्या मुलांना असं बनवायला देऊ शकता. आणि असे त्याचे छोटे छोटे मॅन्स असतात, हे बघ, असं हे. ह्या लहान लहान मुलांच्या गोष्टी आहेत. ती लहान लहान मुलं ह्याच्याने खेळत असतात. सो हे बघा, खूप सुंदर असं हेलिकॉप्टर. तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. I don't know काय माझ्या तुम्हाला किती मुलं आहेत आणि ते काय करत आहेत. माझी मुलं खूप मोठी आहेत आणि माझा मुलगा आता त्याचं एज्युकेशन कंप्लीट झालेलं आहे. मुली मुलीची बारावी. ताई, फोन कोणाचा आला? घरून कॉल होता ना, सो त्यासाठी माझा फोन डिस्कनेक्ट झाला. इथे कोणी आसपास आहे, डोळ्यात आहे. तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर बोल, असं लगबग जाता मागे वळून पाहता वाट पावलांची अडखळली. तिची चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट सरली, डाव्या डोळ्यावर वट सरली. चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट सरली. कोणी बाजूला, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची हळद खोल. असं लगबग जाता मागे वळून पाहता पावलांची अडखळली.
I'm getting the smiley ball. Come on, boys.
शेवटचा एक मिनटं लाईव्ह आहे, शेवटचा एक मिनटं.
I'm
फुलांच्या मुखात हसून तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल. असं लगबग जाता मागे वळून पाहता वाट पावलांची अडखळली.